कसला उद्या मग रॉड घेऊन यायला लागल मग.
छोटी ताम.
छोटी तांब आली, बघूया.
फोटो काढ त्यांचे त्या.
थांब एक सेकंड.
फिंगर आहे.
मित्रांनो, आपल्या मित्राला जवळपास चार ते पाच तासानंतर मित्रांनो पहिले काय आलंय ते बघू आज. आणि आलंय ते नेहमीप्रमाणे होत्या दाखव. नमस्कार मित्रांनो, मी गणेश पाटील तुमच्यासाठी परत एकदा नवीन व्हिडिओ मित्रांनो घेऊन येते. आणि मित्रांनो, आज आपल्यासोबत परत एकदा म्हणजे आम्ही आलोय नरेश, मी, प्रणित आणि नवीन मित्र आपल्यासाठी खास खूप लांबवरून आलाय तो म्हणजे सौरभ. सौरभ, काय बोलशील?
गणेश व्हिडिओ काय सगळे लाईक आणि सबस्क्राईब करा, चांगले व्हिडिओ असतात. आज पहिल्यांदा आलोय त्याच्याबरोबर, बघूया काय भेटतो आपल्याला.
तर मित्रांनो बघू आज. आत्ताच आपण हँडलाईन बी टाकून घेतल्यात. हँडलाईन फिश आणि बेट फिशिंग ही दोन्ही आपण करू मित्रांनो. तर चला थोड्या टायमानंतर आता आपण स्पिनिंगला सुरुवात करू. हँडलाईन टाकले तर बघू, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
अरे हात टाकली. अरे आणि बंदूक ठेवली व्हिडिओ.
Memories die out too hard. We were traveling the mountains just to find the loudest seas. We sat down by the fire, knowing we could aim higher, but we didn't know that yet. So if you want something to hold on to, gotta find it first. But here I am, 'cause I've been laying under palm trees, waiting for the summer, knowing there's nowhere to go. 'Cause I am happy on this island, wanna be my farmland. I don't ever want to leave, I'm in a tropic club.
I remember the ocean. Memories die out too hard. We were traveling the mountains just to find the loudest seas. We sat down by the fire, knowing we could aim higher. But
मित्रांनो बऱ्याच आपल्या मित्राला पहिलाच लागलाय तो म्हणजे अर्धा किलोचा गोबरा, अर्धा पाऊण किलोचा.
कोबरा. त्याने पहिला कोबरा खाला,
<laughs> घे काढ,
कोबरा. गणितने पहिला त्याला कोबरा दिला.
भरताना नाही हो घेता आलं. लूर आहे तो मिलेडीचा ना.
कसला उद्या मग रॉड घेऊन यायला लागल मग.
छोटी ताम.
छोटी तांब आली, बघूया.
फोटो काढ त्यांचे त्या
थांब एक सेकंड.
फिंगर आहे.
काढ जवळ घे. बडा पीस आहे. मित्रांनो आत्ताच मला एक तांब लागली आणि सौरभला मगाशी एक खेकडो, त्यात आपण आखीन ठेवतो. आणि सौरभ आहे तिथं नालेमध्ये मित्रांनो स्पिनिंग करते. बघू आज आपल्याला काय लागतं. स्पॉट बघा कसला खतरनाक आहे.
मोठ्या आहे हा.
मित्रांनो आपल्या मित्राला जवळपास चार ते पाच तासानंतर मित्रांनो पहिले काय आलंय ते बघू आज. आणि आलंय तर नेहमीप्रमाणे होत्या. दाखव आजच्या दिवसातला पहिला. आणि वरती अजून ठेव खाली.
बस घे.
नाही का?
अरे उठव आहे, अक्की उठव आहे, अक्की उठव. मित्रांनो, आज आपल्याला भेटलेले आहेत ती मच्छी खूपच कमी. संध्याकाळचे वाजलेत ते साडेपाच आणि आता आम्ही चाललो fishing करून. आणि आज आपल्याला किती मच्छी भेटली ती दाखवते आपला मित्र आपला. आज दरवेळी खूप मच्छी असते मित्रांनो. दाखव, यावेळी काहीच नाही. भेटला रे, भेटला. लागले ते एक हेकरू, एक दोन होटे लागले त्याने, एक बारकुश ताम टाक त्याच्यात. तर मित्रांनो, आजची होती छोटीशी मित्रांनो, जास्त कॅच नाही आपल्याला भेटले. तर चला, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.